खंडाळा घाटात वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाच्या उत्सवाच्या आयोजनाची जय्यत तयारी सुरू. Gavchi Khabar Newsने या तयारीचा घेतलेला हा वृत्तांत. खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखले जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव बुधवारी 1 मेला मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला असून या उत्सवात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिंग्रोबा कमिटी देवस्थानचे संस्थापक बबन शेडगे यांनी केले आहे. खोपोली शहराच्या घाटमाथ्यावर सह्याद्री पर्वतरांगेच्या कुशीमधील खंडाळ्या घाटातील वीर शिंग्रोबा देवाचे मंदिर आहे. हे अखंड धनगर समाजाचे दैवत असून तसेच खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखले जाणारे वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव दरवर्षी 1 मे रोजी मोठ्या उत्साहात पार पडतो. त्याचप्रमाणे याही वर्षी वीर हुतात्मा शिंग्रोबा उत्सव कमिटीच्या वतीने या उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून बुधवारी दिनांक 1 मे रोजी हा उत्सव बोरघाट शिंग्रोबा मंदिर सायमाळ येथे आयोजित केला आहे. तर यामध्ये सकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत श्रींचा महाअभिषेक भरत कोकरे यांच्या हस्ते, सकाळी 6 ते 8 वाजता होम हवन बबन खरात यांच्या हस्ते, सकाळी 6 ते 8 सत्यनारायण पूजा विकास मरगळे यांच्या हस्ते, तर सकाळी 9 ते 11 भव्य पालखी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुष्पहार अर्पण करून शिळाफाटा ते सायमाळ मंदिरापर्यंत, सकाळी 10 ते 12 वेळेत कीर्तन हबप मच्छिंद्र महाराज कुंभार यांचे, दुपारी 2 ते 3 वेळेत महिलांसाठी हळदी कुंकूचा प्रोग्राम, दुपारी 1 वाजता मान्यवरांचा सत्कार, दुपारी 2 ते 5 वेळेत महाप्रसाद, 3 वाजता गजनृत्य तसेच 6 वाजता आरतीने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर या उत्सव सोहळ्याला महाराष्ट्रातून भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिंग्रोबा उत्सव कमिटीचे संस्थापक तथा धनगर समाजाचे नेते बबन शेडगे यांनी केले आहे.
1 मे 2024 वार बुधवार या दिवशी वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव साजरा याही वर्षी आयोजित केलेला आहे. तरी पण या शिंग्रोबा उत्सवाची कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी अभिषेक करून होईल, त्यानंतर होम हवन होईल, सत्यनारायणची पूजा होईल, त्याच्यानंतर 9 ते 11 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इकडनं त्या मंदिरापर्यंत पालखी मिरवणूक होईल. पालखी मिरवणुकीनंतर 11 ते 1 हरिभक्त पारायण कुंभार महाराजांचं कीर्तन होणार आहे. कीर्तनानंतर बहुसंख्य पंचक्रोशीतील मान्यवरांचा, आजी माजी आमदार खासदार असतील त्या सर्व मान्यवरांचा सत्काराचा कार्यक्रम आहे. सत्काराच्या कार्यक्रमानंतर महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर सर्व भाविक भक्तांसाठी, प्रवासी भक्तांसाठी आम्ही इथं भंडारा आयोजित करतो. भंडाऱ्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. त्यानंतर संध्याकाळी सायंकाळी 7 वाजता पालखी मंदिरात आल्यानंतर सायंकाळी 7ची आरती करून कार्यक्रमाची आम्ही सांगता करतो.
भक्तांना तसेच समाज बांधवांना कळवण्यात अतिशय आनंद होत आहे की सालबादप्रमाणे याही वर्षी आपण शिंग्रोबा देवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि सर्वांनी सहकुटुंब सहपरिवारांनी येऊन देवाचे दर्शन करून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आम्ही कमिटीच्या वतीने सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा हीच सर्वांना प्रार्थना करतो. जय शिंग्रोबा, जय आयल्या, जय संत बाळूमामा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.